नमस्कार सर.
नमस्कार. आज आहे 19 जून 2025 आणि शेतकऱ्याला म्हणा आज 19, 20, 21 3 दिवस सरी सरी येणार आहेत. तर मग सांगायचं झालं तर पुणे, नगर, त्याच्यानंतर नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, लातूर, धाराशिव, त्याच्यानंतर इकडं बुलढाणा जिल्हा, अकोला जिल्हा, वाशिम जिल्हा, हिंगोली जिल्हा, परभणी जिल्हा, ह्या भागात काय होणार आहे, आज दुपारनंतर चांगल्या सरी येणार आहेत.
हा सर.
कडक ऊन पडेल बघा असं 10-20 मिनिट लगेच वातावरण चेंज होईल आणि लगेच पावसाला सुरुवात होईल.
हा सर, नक्की.
आणि सर्वदूर पडणार नाही याचे हे मात्र लक्षात घ्या. लोकांची अपेक्षा आहे सर्वदूर पडेल का, सर्वदूर नाही पडणार.
हा पण सर, शेतकऱ्यांना म्हणजे पिकांना पाणी मिळेल का, म्हणजे जीवनदान मिळेल?
हा, पेंडोलचा चांगला पडणार आहे.
बरं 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 नक्कीच सर. चांगल्या पावसाची म्हणजे शक्यता कधी?
आणि शेतकऱ्याला म्हणा की आता वारं सुटलंय ना, तुम्ही बघा ना.
हा, वारं सुटलेलं आहे.
हे 24 तारखेला वारं बंद होणार आहे, 24ला काही ठिकाणी 25ला बंद होईल आणि 25 पासून राज्यात मग विदर्भात मग परत पावसाला वातावरण पोषक होणार आहे. मग ते पाऊस विदर्भाकडूनच येणार आहे, विदर्भ आणि मराठवाडा मग परत मग चांगला पाऊस 25 ते 5 जुलैच्या दरम्यान मग पाऊस येणार आहे. त्याचा आपण नंतर हिडू देऊ, पण 25 पासून चेंज होणार आहे, वातावरण पोषक होणार आहे.
हा सर, आणि शेतकऱ्यांना सर एवढ्या मोठ्या पावसाची सध्या काही गरज पण नाही, म्हणजे आपला पेंडवणी जरी पडला तर
तितका पडणार आहे. तुम्ही माझ्या ते रील मध्ये आत टाकलंय बघा, माझी सोयाबीन दाखवली ती आपण धूळ पेरणी केलेली.
हा सर, मी ते तुमचा व्हिडिओ टाकलेला युट्यूब शॉर्ट.
आणि नाही नाही आजच टाकलाय परत. आणि कापसाचा बी सकाळीच एक रील टाकली बघा आपलं इंस्टाग्रामला.
हा सर.
हा, कापूस कसा उगवलेला त्याची. आणि आज विशेष तुम्हाला सांगतो, तूट लावून घ्यायला बघा, कारण की दुपारून पाऊस येणार आहे म्हणून.
हा सर, नक्कीच. आणि
आज मुद्दाम काय केलं, 2-3 दिवस ना प्रोग्राम कॅन्सल केले. सध्या म्हणलं मला आज तूट लावून घ्यायची, उद्या काय करायचंय खुरपून घ्यायचा कापूस, तर नसताना सुद्धा खुरपायलो.
हा सर, नक्की. म्हणजे आपला कापूस सर म्हणजे चांगल्या अवस्थेत आहे म्हणजे सध्याच्या स्थितीला.
हो, नाही नाही सगळ्यांचे काय काय इच्छित आहेत कापूस आमच्या इकडं.
हा. नाही म्हणून तुम्ही अगोदर केलेली सर, पावसा अगोदरच.
काय झालं, आम्ही केलं की माझ्या बाजूचे 10 गाव करते, की 10 गाव करून बघून तिथे 10 करते, असं करत आमच्या परभणी जिल्ह्यात काय काय लोकांचे इचित कापूस आहेत, काय काय जणांचे 27 मेचे कापूस आहेत बाबा कोरडवाहूचे.
हा ना, म्हणजे जितकी लवकर केले तितकी फायदा आहे. तसंच उडीद मूग पण लवकर पेरणी केली तर तितकाच फायदा आहे.
हो.
हा सर, महाराष्ट्रातील शेतकऱ्याला काय संदेश द्याल मग?
आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगतो की सर्वदूरचा सध्या पाऊस नाही, फक्त तुरळक सरी येणार आहे, जिकडे पडला तिकडे भाग बदलत आहे. सर्वदूरची अपेक्षा ठेवू नका, सर्वदूर सध्या तरी नाही. 25च्या नंतर पुन्हा एकदा चेंज होणार आहे, मग ते मग विदर्भ आणि मराठवाड्यात मग ते चांगला पाऊस पडणार आहे. मग त्याच्यानंतर 29 ते 2 जुलैच्या दरम्यान जरा चांगला येईल, त्याचा हिडो नंतर देऊ, पण सध्या तरी सर्वदूर नाही पाऊस.
बरं बरं.
भाग बदलत पडणार आहे, जिकडे पडला तिकडे पडणार आहे.